आपल्या सर्वांना मी आव्हान करणार आहे आणि बीड जिल्ह्याचा खासदार या नात्याने या कार्यक्रमाला या टीमच्या वतीनं सर्वांनी ही जी आयोजित केला या कार्यक्रमाला बीड जिल्ह्याच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. असेच कार्यक्रम तुम्ही आणखी घडू, तुमचं सुद्धा मार्केटिंग याने दिलेल्या ग्राउंडवर होणार आहे. म्हणजे या टीमनं इथं ग्राउंड दिलंय आणि या ग्राउंडवर तुमची बॅटिंग आहे. म्हणजे बघा, ग्राउंड देणारचं सुद्धा कौतुक तुम्ही करा. त्याच्यामुळे तुमच्या या गोष्टीत, कारण मी तुम्हाला साध्या गोष्टी सांगणार आहे, या स्टॉलचा काय फायदा होतो. मी सुद्धा साखर कारखान्यामध्ये कुठली एखादी इक्विपमेंट घ्यायचं असेल तर ती सुद्धा तुम्ही स्टॉलला घेतलं तर स्टॉल बघितले तर स्टॉलमधून सुद्धा आपल्याला त्याच्यात काय मिळते आणि कुठल्या क्वालिटीच्या जगामध्ये स्टँडर्ड कंपन्या कुठल्या कुठल्या आहेत. आताच आमच्या पंजाबरावजी डख साहेबांनी सांगितलं एक पंपाच्या बाबतीत की ही जी कंपनी आहे ती फार 15-20 वर्षापूर्वी जे पंप लावले त्याला सुद्धा तुमचे आभार मानतो. मला देशाचे कृषी मंत्री यांचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळं तिथंही 11चाच कार्यक्रम, इथेही 11चाच आहे. आता घरी निघतानाच अगोदर यांना तुमचं इथं उद्घाटन करून जायचं म्हणून मी जरा वेळेतच आलो. म्हणजे आपल्या लोकांना सुद्धा 2 तास लेट यायची सवय, आम्ही जरा लवकर आलो, त्याच्यामुळे जरा थोडंसं आणखी विसंगतता किंवा गडबड झाली तुमची, त्याच्याबद्दलही खंत व्यक्त करतो. आणि येणाऱ्या या 3-4 दिवसाचं वातावरण आणखी रमणीय हो असं करतो. आणि या स्टॉल बरोबर इथं खायची नाश्ता बिस्ता अशी पण सोय पलीकडे केलेली असेल, म्हणजे फुकट नाही, आलेल्या शेतकऱ्यांना पाणी आणि ते 100% होईल. आणि 3 दिवसात आणखी एक दिवस एकदा येऊन जातो, कारण हे तुमचं जे आहे कृषी प्रदर्शन हे मला वाटतं काय लगेच दुपारी बंद झालं, संध्याकाळी बंद झालं असं नाहीये, संध्याकाळी रात्री सुद्धा होईल. म्हणजे काही फिरायला आलेले सुद्धा इथे लोक येतील, पण त्याचा फायदा होईल, दुकानदाराला होईल, प्रदर्शनाला होईल आणि लोकांना माहिती मिळायला होईल. त्याच्यामुळे हे 3 दिवसात आणखी एकदा मी येऊन जातो. फुल फ्लेजमध्ये ज्यावेळेस सगळं दुकान स्टॉल लागतील त्यावेळेस मी एकदा येऊन जातो आणि तुम्हाला परत एकदा शुभेच्छा देतो. आणि मला पुढे जायची घाई असल्यामुळे जायला परवानगी मागतो. आमच्या डख साहेबांची सुद्धा विनंती आणि रिक्वेस्ट करून मी परवानगी घेतो की मला पुढे जायला परवानगी द्या. योगायोग माझी तुमची पहिलीच भेट आहे आणि या भेटीत तुम्ही माझ्या गावात आहेत, पण मी तुम्हाला घरी पण चला म्हणू शकत नाही, मला पुढे जायचं, त्याच्यामुळे माफी असावी. आणि पुढच्या या कार्यक्रमात शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद.
आता पश्चिम महाराष्ट्रात बघा, आता माझ्यापेक्षा साहेब खूप चांगलं सांगू शकतो.
हा प्रत्येक प्रोडक्ट आहे ना, भारत सरकार आणि महाराष्ट्र शासन यांनी प्रमाणित केलेला प्रत्येक प्रोडक्ट.
भविष्यात गरज आहे. ऑर्गॅनिकच पाहिजे. कॅन्सर सारखे आजार सुद्धा नुसतं फवारणी, आज संध्याकाळी फवारणी तर दुसऱ्या दिवशी त्या मेथीवर ह्याची तर दारू फवारणी.
हो.
म्हणजे आमच्यासारखी पीत येते आता दुसरं कशाला म्हणा कोणाला लागते.
आपण माननीय बजरंग बप्पा सोनवणे, सुप्रसिद्ध खास नाही, आमची विनंती आहे, माननीय बजरंग बप्पा सोनवणे, सुप्रसिद्ध हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख साहेब यांचा सन्मान या ठिकाणी करत आहेत. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया. मराठवाड्यातील आणि महाराष्ट्रातील शेतकरी समृद्ध होत असताना माननीय पंजाबराव डख यांचं खूप मोठं योगदान आहे. यानंतर श्री अशोक केज शहरामध्ये या कृषी प्रदर्शनाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या प्रसंगी विनंती करतो, श्री विशाल चौरे यांनी कृपया मंचावरती येऊन हा श्री बाबूलालजी पवार साहेब यांचा सत्कार मिरगणे आप्पा करतील.
शेतकऱ्यांसाठी कृषी प्रदर्शन आयोजित केलं. या कार्यक्रमाला उपस्थित असणारे पंजाबरावजी डख साहेब, त्याचबरोबर या कार्यक्रमाला व्यासपीठावर बसणारे पिंटूजी ठोंबरे साहेब, माझ्यासोबत असणारे आदरणीय मिरगणे आप्पा, देशमुख सर, व्यासपीठावर उपस्थित असणारे केज नगरीचे नगरसेवक आदरणीय बाळासाहेबजी जाधव, टाकळी गावचे सरपंच.
7, 8 आणि 9 नोव्हेंबर रोजी भव्य ग्रामीण कृषी प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं आहे. आज सकाळी 11 वाजता या प्रदर्शनाचं उद्घाटन बीडचे खासदार बजरंग बप्पा सोनवणे आणि प्रसिद्ध हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांच्या हस्ते या ठिकाणी पार पडलेलं आहे. आपल्यासोबत आज पंजाबराव डख आहेत. खरं तर केज आणि तालुक्यातील अनेक हवामान प्रेमींना त्यांची नेहमीच गरज असते किंवा त्यांच्याबद्दल नेहमीच ते विचारणा करत असतात. आज ते प्रत्यक्ष या कृषी प्रदर्शनामध्ये आलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. डख साहेब, केजवाशांच्या वतीनं तुमचं अगोदर स्वागत करतो आम्ही. खरं तर आपण नेहमीच हवामान एक अंदाज सांगण्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्राच्या लोकांची, अगदी शेतकऱ्यांची किंवा हवामान प्रेमींची मन जिंकलेली आहेत. तर काय सांगाल तुम्ही की या वर्षीचा अंदाज आणि कसा राहील सगळं?
तर आज आहे 7 नोव्हेंबर 2025. सर्वप्रथम बीड जिल्हा काय संपूर्ण महाराष्ट्रात शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. उद्यापासून मध्ये राज्यात आता पाऊस काय येणार नाही. तुम्ही गहू पेरू शकता, त्याच्यानंतर हरभरा पेरू शकता, कांद्याचं रोप टाकू शकता, द्राक्ष छाटण्या देखील करू शकता, कारण की आता पाऊस गेला निघून. पण आता 9 तारखेपासून जसं जसं वाढत जाईल, नोव्हेंबरमध्ये दुसऱ्या आठवड्यात तीव्र थंडीची लाट येणार आहे. म्हणून हे बीड जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा, तसेच महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. आता पाऊस संपला, पाऊस निघून गेला, आता कसली चिंता नाही. पुढचे आता हे होतं 2025, 2026ला मात्र थोडंफार सरासरी इतका पाऊस पडेल, पण पिकं मात्र चांगली येणार आहेत. म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं.
अवकाळी पावसाची वगैरे शक्यता तशी कशी राहील?
यावर्षी उन्हाळ्यात देखील अवकाळी पाऊस राहणार आहे आणि 22 फेब्रुवारी ते 10 मार्च एकदा गारपिटीचं एकदा वातावरण राहील, पण तीच गारपीट सगळीकडे होत नसते, भाग बदलत होते, म्हणून हे देखील सगळ्यांनी लक्षात ठेवायचं.
हे होते प्रसिद्ध हवामान तज्ज्ञ पंजाबराव डक, ज्यांनी आज केज शहरात सुरू असलेल्या कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते पार पडलेलं आहे आणि भविष्यात देखील कृषी क्षेत्र किती महत्त्वाचं आहे याच्यावर त्यांनी खरं तर मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांनी आवाहन केलेलं आहे की या 3 दिवस चाललेल्या केज शहरातील या विठाई मंगल कार्यालयाच्या परिसरामध्ये चाललेल्या या खास कृषी प्रदर्शनाला सर्वच शेतकऱ्यांनी, या भागातील कृषीप्रेमींनी आणि इतर नागरिकांनी अवश्य भेट द्यावी.
भोसले सर नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
लय भारी केलं नाही.
व्हिडिओ काढ, व्हिडिओ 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 काढून मला पाठव. बैल बैल ही साईड आपली ही ब्रिज घे आणि असंच ब्रिज किती.
भेट देऊन जायला.
पण इथं काहीच नाही कोणी.
हो हो, या या जाऊ. माझी बॅग.